नमस्कार. आजचा विषय आहे 1 एप्रिलपासून राज्यात Jivant Satbara Mohim. सातबारासंबंधी एक नवीन अपडेट आलेले आहे. राज्य सरकार सातबाराच्या अपडेटसंबंधी राज्य सरकारने काही निर्णय घेतलेले आहेत, ते पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यानच्या चर्चासत्रांमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे विधानभवन सभागृहात मांडण्यात आले. आत्तापर्यंत यातील अनेक मुद्द्यांवर चर्चासुद्धा झाल्या आहेत. नुकतेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा अशाच एका महत्त्वाच्या व सामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या निर्णयाची घोषणा केलेली आहे. तर काय ती घोषणा आपण पाहूया. सध्या फक्त बुलढाण्यात सुरू असणारी Jivant Satbara Mohim आता 1 एप्रिलपासून राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारा उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार आहेत. मृत व्यक्तीऐवजी आता वारसांची नावे लागणार असल्याचं या महत्त्वाच्या बदलांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेले आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे बऱ्याचदा जमीन व्यवहारांमध्ये अनेक मंडळींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याच कारणास्तव राज्य सरकारने Jivant Satbara Mohim राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य शासनाच्या या मोहिमेतून 10 मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारा अद्ययावत करण्याचे लक्ष केंद्रस्थानी ठेवण्यात आले असून त्याअंतर्गत सर्व जिल्ह्यात Jivant Satbara Mohim राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासाठी तहसीलदारांची समन्वयक अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. Jivant Satbara Mohim ही कशी राबवली जाईल त्याबद्दल माहिती घेऊया. 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी हे गावात चावडी वाचन करतील. न्यायप्रविष्ट प्रकरण सोडून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार केली जाईल. 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्रे तलाठीकडे सादर करता येतील. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ई फेरफार प्रणाली मंजूर करतील. 21 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून मयत व्यक्तीच्या ऐवजी सातबारावर जिवंत व्यक्तींची नावे जोडली जातील. अशा प्रकारे Jivant Satbaraची मोहीम महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच राबवली जाणार आहे. यामुळे नक्कीच सर्वांना फायदा होईल. धन्यवाद.